नमस्कार, मी Snehalata पुन्हा एकदा स्वागत करते माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि मी आज आली आहे बघा कुठे, तुम्हाला माझ्या पाठीमागे काय वेगळंच दिसत असेल, हे बघा. आणि ही बघा मी कुठे आली तुम्हाला समजेल. ही बघा कोण आहे, स्वराकडे आली मी, माझ्या मोठ्या मुलीकडे.
हाय.
आज तिच्याकडे haldi kunku आहे आणि इथे बघा तयारी चालली आहे.
परवाच बघितलं.
ए
हाय.
तयारी झाली आता, झाली ना तयारी?
हो झाली.
अजून कोण आले नाही बायका वगैरे.
स्वराची तयारी बाकी आहे.
हळदी कुंकूचा कार्यक्रम आहे. आज मी पहिल्यांदा आली एवढ्या वर्षामध्ये हळदी कुंकूला इथे. तर सायली पण तयारी करते, सायली ऑफिसवरून आली इथे आणि मी घरून आले आहे बदलापूरवरून. तर इथे बघा सगळी मी दाखवते तयारी कशी काय काय केली आहे ती.
लगेच फक्त एवढं केलं
हे बघा इथे सगळं वाण वगैरे ठेवले आणि फुलं आहेत, सगळी तयारी करून ठेवली आहे आम्ही. आता येतील बायका.
मध्येच काहीतरी वर
स्वराची तयारी झाली का?
नाही, अजून थोडीशी
स्वराची तयारी चालू आहे.
चालू आहे.
म्हणजे
गळ्यात घाल, गळ्यात घाल काहीतरी. आज स्वराला मी सरप्राईज दिलं, येणार ती मला सांगितलंच नाही.
मला सांगितलं, पहिला नंबरच लावला.
काय झालं बघू, कानात घाल ना काहीतरी, कानात घाल, गळ्यात घाल, गळ्यात घातलेस.
दुकान ते दुखतं असं.
अच्छा, अजून काय तयारी करायची तुझी?
अजून हातात घालायचं बाकी आहे.
घाल चल.
काय ठेवायचं आहे त्याच्यात?
ए तयारी झाली तुमची दोघींची?
काय ठेवायचं अजून?
काय झाली
स्वरा बघू कशी तयार झाली आहेस, दाखव. छान छान,
अजून काय? फुलं, वाण.
मस्त. तुझी बघू कशी तयारी झाली आहे.
बरोबर आहे ना?
हो हो बरोबर आहे, बघून दे जरा.
कशा दिसतायत कमेंट मध्ये सांगा.
डी.
स्वरा ते टाक.
झाली ना तयारी?
झाली तयार.
बरं, छान छान, मस्त. आता अजून कोण आले नाही पण ते काढलं नाही.
जास्त मुलं शाळेतून येतात, नंतर ट्युशन वगैरे असतं ना, 7, 7:30चं. ते झाल्यानंतर मग येणार परत जेवण. मग
पाठमोरी
हा हा काय आजी एकदम एकदम व जोश मध्ये एकदम.
काय
आपल्या इथे 2 तारखेला मॅरेथॉन आहे.
मॅरेथॉन आहे, मॅरेथॉन.
इथे बसलेला असतोय.
धावायला धावायला जायचंय.
बोलवलं तिकडे तुम्हाला.
तुम्हाला धावायला बोलवलंय घाटकोपरला मॅरेथॉन मध्ये.
जातील त्या.
मेडल.
बसो. माका जागा दिल्या नाही आणि त्यांका उभी केल्या.
या सोनालीच्या आजी सासूबाई आहेत, सासूबाईंची आई.
हाय करा aaji, हाय करा.
हाय करा, हाय करा.
हाय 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 हाय.
एवढं पण आहे ना करू.
एकदम मस्त आहे त्या.
फोटो काढतात आणि
फोटो काढते हो.
व्हिडिओ व्हिडिओ.
व्हिडिओ करतात, व्हिडिओ. स्वराचा डान्स बघा, स्वराचा डान्स सुरू झाला नाही?
व्हिडिओ काढ. आई ये ना,
माताचा डान्स करत होतीस.
आता फक्त.
आणि ह्या आमच्या मामी आहेत.
काय म्हणते, तब्येत कशी झाली आहे?
आई ये ना.
ह्या माझ्या मामी सासू आहेत. हा,
हम्म.
सासूबाई, सगळ्या सासूबाई.
सासूबाई, पण सासूबाई सारखा कोण नाहीये.
सासू. हा.
हा बसले बसते.
बसा.
काय म्हणते, तब्येत चांगली बरी?
यांका काय या पोरांका,
काय काय?
काय म्हणताय?
या पोरग्यांना काय समजता, मोठे माणसं असं ते होई.
हो हो. आता बदलापूरला घेऊन जायचं है ना? याल ना बदलापूरला? चला तयारी करूया.
बॅग भरायला सांगूया. तुमची बॅग, कपड्यांची बॅग भरूया.
कपड्यांची बॅग नको.
नाही, त्यांना ऐकू नाही आलं.
तुम्ही सगळीकडे येतलय, बरा झालंय काय कधी काही एक काळजी
हाय हाय.
आता काय आजारी आहे तुम्ही?
करू नको.
बऱ्याच आहात तुम्ही?
बरे आहात तुम्ही?
काय झालंय?
एकदम बऱ्या आहात.
चलताय फिरताय सगळं करताय, काय झालंय?
की येताना मग आजारी कोण म्हणेल तुम्हाला?
बरंच आहे.
झालं, गेला आजार गेल्या वर्षीच.
मग
मग संपलं.
आपण काय यांचं वय गाठणार नाही ना? आपल्याला जमणार नाही ते. जुनं हाड आहे हो.
आता अशी पाठ झाली तर सगळं एक एक दुखायला लागलंय.
आताच त्रास होतोय किती.
तुम्ही त्या वहिनीला नाही आणलं?
ती माहेरी गेले.
हो, त्या निमित्ताने घरी आले ना पहिल्यांदा.
हो. गुरुवारची पूजा करायला लागते तिला सोमवारची.
उद्या.
मोठ्या मुलीची सासूबाई आहे, विहीणबाई आणि आई आहे.
विहीणबाई.
ए पप्पांना देते, थांब जरा.
काय?
हा लाडू द्या आता आम्ही निघतोय, झालं आता haldi kunku आमचं.
लाडू लाडू.
आता
हो, आम्हाला लेट होईल म्हणून लवकर निघतोय.
चला, 8:30ची गाडी पकडायची.
टायमिंगच्या गाड्या आहे ना.
सर बाय कर. आल्यावर भेटलो, जर जाताना तरी भेट.